श्री स्वामी समर्थ ज्योतिष चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण तुळजाभवानी कुलदैवता विषयी दोन शब्द पाहणार आहोत. तर श्री स्वामी समर्थ कुलस्वामिनीचा मानपान वर्षातून एकदा करणे गरजेचे आहे. आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांती लाभण्यासाठी कुलदेवतेचा मानपान करावे. तसेच कुलदेवतेला ओटी भरावी. हिरवे खण, हिरवे एक नारळ, हिरव्या बांगड्या, ओटीचं साहित्य, ओटीचे सामान म्हणजे खारी, खोबरं, बदाम, सुपारी, हळकुंड, तसेच खायचे विड्याचे 5 पानं इत्यादी ओटी भरायची देवीची आणि देवीला विनम्रपणे नमस्कार करायचा. दरवर्षी देवीची न चुकता ओटी भरायची आणि शक्य असेल तर देवीला भोगी पूजाही करू शकता. तसेच इतर तीर्थक्षेत्री जाऊन देव आणू नये. जे आपल्या घरातील कुलदेवता आहेत त्यांचीच नित्यनियमाने पूजा करावी. दररोज पूजा न करता आली तरी देव पारोशे ठेवू नये. देवाला हळदी कुंकू वाहणे, तसेच देव आपल्या घरातील देवघरातील स्वच्छ करावे, रोज नित्याची पूजा करावी. अशा पद्धतीने आपण कुलस्वामिनीची शुक्रवार मंगळवार पूजा केली तरी चालते. तसेच दररोज ज्याला शक्य नाही त्यांनी शुक्रवार मंगळवार अमावस्या पौर्णिमा आपल्या कुलदेवतेची उपासना करावी. तसेच तुळजाभवानी महात्म्य ही पोथीसुद्धा वाचली तरी या पोथीचे पारायण केले तरी चालेल. तसेच कुलस्वामिनी तुळजाभवानी नमः हा बीजमंत्र किंवा श्री तुळजाभवानी नमः हा बीजमंत्र 108 वेळा जप करावा आणि कुलदेवतेला प्रार्थना करावी की घरामध्ये सुख, समाधान, शांतता लाभावी. लहान मुले सतत आजारी पडत असतील किंवा दवाखाना वैद्यकीय खर्च लागलेला असेल, घरामध्ये भांडण होत असतील किंवा घरामध्ये किरकिर किंवा घरामध्ये जे कमवून आणलेल्या पैशामध्ये बरकत नसेल तर कुलदेवताची उपासना ही माणसाला तारून नेणारी ठरते. अशा पद्धतीने तुळजाभवानीची उपासना किंवा जी तुमची कुलदेवता असेल त्याची उपासना तुम्ही नित्यनियमाने घरामध्ये करावे. तसेच घरामध्ये तिन्ही सांजेला दिवाबत्ती, घरामध्ये धूप दीप करून वातावरण प्रसन्न ठेवावे. तसेच सुवासीन स्त्री घरी आली तर तिला हळदी कुंकवाचा मान देऊन तिला हळदी कुंकूचा मान द्यावा आणि काहीतरी गोड खाण्यास द्यावे. अशा पद्धतीने कुलदेवीता प्रसन्न करावून घ्यावी. अशा पद्धतीने कुलदेवतेचे नामस्मरण अमावस्या, पौर्णिमा किंवा मंगळवार शुक्रवार केले तरी चालते. तसेच वर्षातून एकदा तुळजापूर किंवा जी तुमची कुलदेवता असेल तिथे पती पत्नी सहित आपल्या मुलांबाळासहित देवीचे दर्शन घेऊन देवीची ओटी अवश्य ओटी भरावे आणि आपल्या मनातील सर्व जी इच्छा आहे ती देवीला साकडे घालावे आणि सर्व आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्यात ही प्रार्थना करावी. श्री स्वामी समर्थ चॅनलला लाईक करा.